टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Sachin Bhaiya Pawar बोल रहा हूँ, टायगर ग्रुप.
हा सचिन भैया,
हां.
ते काय झालं, काल माझ्या पोरीची तब्येत खराब होती ना, तर त्याला सिव्हिल, हा त्याला सिव्हिल हॉस्पिटल नाही का कळवायचा, तिकडे घेऊन चाललेलो.
बरं, कुठून? बर.
तर खालून ना दोन दोन पोरं त्याच्या संगती सात आठ पोरं अजून होती. ते कुठली होती माहीत नाही पोरं. ते त्या पोरांनी माझ्या पोराचा हात तोडला आणि त्याला मारलं आणि माझ्या मिसेसला मारलं, माझ्या सासूला मारलं आणि लहान सहा आठ वर्षाचा पोरगा आहे त्याला बी मारलं. आणि सगळ्यांना मारून त्याला जेव्हा त्या लोक माझ्या माझी मिसेस आणि माझी सासू त्यांना सोडवाय गेली ना, तर त्या लोक पळाले पुढे आणि तिकडून च चपली आणि दगडी मारायला लागले. आणि नंतर मग माझ्या पोरीची तब्येत बिघडायला लागली म्हणून ते लोक तसेच तसेच निघून गेले कळव्याला. आणि तिकडून आल्यानंतर तीन चारला आले ते लोक. त्याच्या अगोदर हे लोक रात्री पिऊन परत आले आणि आम माझ्या सासूच्या घराला ना पेट्रोल टाकला आणि त्याला त्याच्या दरवाजाला आग लावली आणि माझी रिक्षा आहे ना ती माझी रिक्षा बी तोडली. आणि आज सकाळी त्याचे इकडचे पोरं आले तर मी बोललो, बाबा माझी माझी गाडी कशाला तोडायचं, मी मी तर कोणाला ओळखत बी नाही, माझे ओळखत नाही, चालत नाही, काय नाही, माझ्या माझी गाडी कोणी तोडली? तर ते बोलतो, मी बोललो, हे बघ आम्हाला काय भांडणं बिंडणं नाही नाही पाहिजे, माझे जो काय असेल तर माझं माझं करून दे मला चांगली, कारण की माझ्या पा चार चार पोरं आहेत माझी. हां, तर त्या लोकांनी त्यांनी जाऊन त्या पोराला विचारलं तर तो बोलतो मी त्याच्या पोराची मर्डर पाडतो, नंतर मी बोल बोलायला येतो.
नाव काय दादा तुमचं?
माझं नाव दीपक अहिर आहे.
दीपक आहिरे. कुठून बोलताय तुम्ही?
अहिरे नाही, अहिर.
आहेर. कुठून बोलताय दादा तुम्ही?
मी ठाणा ठाण्यावरून.
बरं, काय विषय नेमकं विषय काय मला खोल सांगा पूर्ण.
ते ते पोर पोर जे पोरं आहे ना माझ्या सासूच्या बाजूला राहतात ना, ते पोरं अट्टल गुन्हेगार आहे आणि त्याचा एक भाऊ जेलला खडी फोडतोय आणि दुसरा तो त्याला कोण नाही मागं पुढं, आणि तो इथं राहून तो बाहेरची पोरं आणतो, तिथं द पितो खातो, लोकांना मारतो.
हं, हं.
आता आमच्याच घराला नाही मारलेलं आहे, तिकडं अजून सात आठ जणांना मारलेलं आहे आणि त्यांच्या घराला आग लावलेली आहे, पण त्याला कोण काय करू शकत नाही. आणि काल त्यांनी ना पोलिसांना वाटतं पैसे चारले म्हणून पोलिसांनी तीनशे तेवीसची केस टाकली त्याच्यावर. आणि तीनशे तेवीस तो बोलतो मी अर्ध्या तासात परत येतो आणि नंतर मी तुझ्या पोरा भा पोराची मर्डर पाडतो, नंतर मग मी तुझ्याशी बात करतो, असं बोलतो ते.
कशाबद्दल कशाबद्दल?
हा, आता ते ते पोरं आहेत ना, आवली आहे त्यांच्या सो पहिले माझा पोरगा आहे ना तिथं माझी सासूच्या इथं राहता ना राहतो, तर वरच्या साईडला ही पोरं राहतात, हे बेवडे पोरं.
हां हां.
तर हे बेवड्या पोरांसंगती त्या लोक लोकांच्या पोरी बिरीला छेडतात.
बर.
तर माझा पोरगा बोलला की बाबा मी तुमच्या संगती नाही राहणार, मी आता माझी आई वरडती, मी इथं राहायला मना करते. तर मी आता तो खालच्या साईडच्या पोरं म्हणजे खालच्या साईडची पोरं वेगळी आहे आणि ही वरच्या साईडची पोरं वेगळी आहे. तर तो खाली आता उठतो बसतो, तर त्याला त्या लोकांना खुन्नस भरली की तू आमचा साथ सोडून तू खालच्या पोरांबरोबर का गेला.
बर.
तर आता ते त्या लोकांनी त्याचा हात तोडला काल. आता त्याला मी आम्ही बोललो आता ते ह्याला दवाखान्यात नेऊ का तुला तुला बघत फिरू, आणि कधी तू तुझ्यामुळे तू घरात असल्यावर कधी ते लोक परत घुसले बिसले घरात तर मग कुठं बघत राहणार आम्ही. नंतर मग त्याला आता गावाला पाठवलं मी, तर तिथं बोललो इलाज कर जाऊन कॉन्टोमेटमध्ये नाशिकला. आणि मुलीच्या इकडं आम्ही कळव्याला ॲडमिट करायला गेलो तर रात्री.
अच्छा.
तर आता हा बोलतो की आता मला मी बोलणार नाही, मग तुझ्या पो पोराची मर्डर पाडतो नंतर मी बात करतो.
हं, हं.
तर आता काय काय करायचं आता, असं बोललं म्हणजे आता बा बातच बंद केली मी.
हं, हं. नाव काय त्या समोरच्या पोराचं?
त्याला आता पोल ते काय प पल्या पल्या वान प पल्या बान वानखेडे काय काय नाव आहे काय मला पण नाव माहीत नाही. पालांडे पालांडे
पल्या पालांडे.
हा पल्या पालांडे.
पल्या पालांडे. बरं. तुमच्या मुलाचं?
माझं नाव माझ्या पोराचं ओमकार आहे मोहिते.
ओमकार मोहिते. बर. तुमच्या मुलाचा आणि दोघांची काही तर दुश्मन आहे का असं?
हा माझा पोरगा त्यांच्याबरोबर राहत नाही ना आता. पहिले उठायचा बसायचा, ते वरच्या साईडची पोरं आहे म्हणून तिथं वरचं उठायचा बसायचा. आता त्यांनी तिकडचा साथ सोडला आणि खाली बसतो उठतो, कारण की त्याला आम्ही आम्ही कोणामध्ये नसलो, आम्ही काम भला. आणि मी रात्री मी येतो गाडीवरनं, माझी मिसेस पण इथं वर्तक नगरला पाठक साहेबांच्या इथं कामाला आहे, तर त्यांच्या इकडे असते, नगरसेवक आहे ना ते, त्यांच्या इथं कामाला असते. आता घरात कोण नसतं, आता लहान लहान पोरं असतात ते शाळेत जातात. आणि आता माझा मुलगा पण आता दिवसभर तो घरात झोपून असतो आणि रात्री नाईटला कामाला जातो,
बर.
सकाळी येतो आणि परत झोपून राहतो सकाळी दुपारवर.
बर.
तर आता ह्या लोकांनी असं केलं, आता काय करायचं?
तुम्हाला काय मदत पाहिजे दादा तुम्हाला आता?
मला एकच बोलायचं आहे की ह्या लोकांना सजा भेटली पाहिजे, नाही तर हे लोकांना परत आज एक दिवस दोन दिवस चांगले राहतील, चार दिवस चांगले राहतील, नंतर मग परत हे लोक काय घाण करतील. आता आज तर रात्री तर पेट्रोल टाकलेलं घरात, सगळ्यांना जिवंत मारायची तयारी केलेली, वरती पत्रे बित्रेवरती दगडी टाकले, हा परत रिक्षा फोडली. आता माझं तर नुक
कशाबद्दल? नेमकं नेमकं कशाबद्दल, काय कारणामुळं?
त्यांच्यासोबत राहत नाही ना माझा पोरगा आता,
तुमच्या मुलाचं शिक्षण काय चालू आहे?
त्यांच्यासोबत राहत नाही. आता खालच्या पोरांबरोबर कामाला जातो, उठतो, ते येतो, त्यांच्यासोबत बोलतो चालतो, म्हणून आता त्या लोकांना कुणच भरली त्याच्याबाबत की तू आमच्या संगती राहणार पोरगा, तू आता आमचा साथ सोडून तू लोकां माझे दुश्मन संगती राहायला लागला.
बर. मुलाचं शिक्षण काय चालू आहे?
माझ्या मुलाचा दहावी पास केली आणि दहावी पास करून आता तो कामाला लागला. कामाला लागला तर तो दिवसभर झोपून असतो आणि रात्रीचा का दुपारचा कामाला जातो, तर रात्री रात्री सकाळी सहा वाजता येतो.
बर.
तर दुपारी तीन वाजता तो कामाला जातो, तीन चारला, आणि नंतर मग सकाळी सातला येतो, सहाला सातला.
बर. हं.
आता एकटा मी करणार पण माझा पोरगा हात हात लावतो.
हं, हं, हं. तुम्ही काय काम करताय?
मी रिक्षा चालवतो.
बर. हे म्हणजे मुद्दाम म्हणजे तुमचा मुलगा त्यांच्यासोबत फिरेना म्हणून असं जाणून करायला का?
हा हा
म्हणजे मुद्दाम मुलगा तुमचा त्यांच्यासोबत फिरेना म्हणून.
हा.
अच्छा. मग तुम्ही गोडीत काय ते विषय मिटून टाकायचं ना, वादविवाद करायचा नाही ना.
तर गोडीने आता ते त्यांच्यासोबत राहायला तर काय करून करतील ते आणि भोगणे माझा पोरगा, कशाला आम्हाला राहायचं त्यांच्याबरोबर.
बर.
आता त्यांच्याबरोबर राहायला तर काय ना काय करतील ते आणि भोगणार माझा पोरगा. म्हणजे माझ्या पोराला मी ते सरळ मना केलाय, बाबा तू कोणाबरोबर राहू नको.
बर.
पण येता जाता ते खालच्या पोरांना भेटलं भेटलं तर आवाज बिवाज देतो त्याच्यावरनं ते ते बोलतो आमचा साथ सोडून तू त्यांच्याबरोबर का बोलतो.
हं, हं, हं.
आता काल त्याच्यामुळे त्याचा हात तोडला, घराला पेट्रोल टाकून आग लावली.
बर.
मी भाऊंना पण बात केली, टायगर भाऊंना,
कुठल्या?
टायगर भाऊ, राजे तानाजी भाऊ. आता मग ते उदय भाऊ ना, अक्षय अक्षय का उदय भाऊ, त्यांनी नंबर दिला मला, तर त्यांनी बात केली. ते बोलले तुम्ही सी पी ऑफिसला जावा. पण
बरं बरं. तर ऐकून घ्या,
मी तुमचा नंबर लावत होतो सकाळ रात्रपासून, पण लागलाच नाही, उचललाच नाही.
ऐकून घ्या दादा.
हां,
तुम्ही कुठल्या एरियामध्ये राहता?
ठाण्याला लोकमान्य नगर,
अच्छा, तिथला पोलीस स्टेशन कुठला येतो?
वर्तक नगर.
वर्तक नगर. तुम्ही काय करा, वर्तकनगरच्या पोलीस स्टेशनमध्ये जावा.
हा.
सांगायचं पूर्ण स्टोरी सांगायची, अशा अशा पूर्ण मुद्दा आहे आणि आमचा मुलगा त्यांच्यासोबत फिरत नाही म्हणून जाणून रात्री येऊन आणखीन दंगा धिंगा मस्ती केल्या म्हणत ट्रॅकेलं पेट्रोल वगैरे काय काय तुम्ही म्हणता ना वगैरे काय टाकलं त्याने.
हा. हा ते त्यांनी गेलो होतो आम्ही गेलो, त्यांनी त्याच्यावर तीनशे तेवीसची इन्सिन टाकली. आता इन्सिन तो सुटून आल्यानंतर मर्डर पाडाल, नंतर मग परत परत जायचं तिकडे कंप्लेंट करायला. त्याच्या अगोदर त्याचं बघ.
मग तुम्ही काय करा, ऐकून घ्या ऐकून घ्या भाऊंनी भाऊंनी बोलले तसे मग डायरेक्ट सी पी ऑफिसला जावा.
हां. मग सिटी ऑफिसला तिकडे गेलो तर मग ते ते तर बोलणार का तुमची कंप्लेंट घेतली आहे म्हणून.
नाही नाही सांगायचं दादा, हम सर आम्हाला खूप भीती वाटते त्या माणसापासून आणि आम्हाला ऐकून घ्या ऐकून घ्या
आणि रात्रीमध्ये काय उचललं ना आपलं.
आम्हाला त्या माणसाकडून खूप भीती वाटते सर, आम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्या म्हणायचं.
हां.
हां, तुम्ही कुठले प्रॉपर राहणार?
मी पुण्याचाच आहे.
पुण्याच्या. अच्छा बरं, तर ऐकून घ्या दादा, तुम्ही जायचं सी पी ऑफिसला, एस पी ऑफिसला जाऊन भेटायचं तिथे, असं पूर्ण स्टोरी झाली सांगितलंय सांगायचं आणि पूर्ण अर्ज त्यांना तिथे द्यायचं. आम्हाला सहकार्य करा म्हणायचं, मदत करा म्हणायचं, काय पण करून सर, नाही तर आम्ही आम्हाला कुठे काय मार्ग लावतो तुम्ही लावा म्हणायचं. हं. हे घाबरायचं नाही, बिंदास जायचं पोलीस स्टेशनला.
आम्ही गेलो होतो कंप्लेंट करायला, कंप्लेंट घेतली त्यांनी, पण तीनशे तेवीस आणि पाचशे सहा काय तरी टाकलंय आणि ते बोलले.
हो हो तुमचं मी मान्य करतो, तीनशे तेवीस जे कुठले जे गुन्हा आहेत त्यांचे त्यामध्ये ॲड केलेत बरोबर, पण मी काय म्हणतोय तुम्हाला आणखीन भीती वाटते बरोबर,
हां हां. त्याला सकाळी मांडवली करायला पोर त्यांच्या इकडचा पोरगा पाठवलेला की बाबा आम्हाला हे वा वाढवायचं नाही, तुम्ही काय आहे ते मिटून टाका.
तुम्ही काय करा
तर ते बोलतो मग मी पहिला त्याची मर्डर पाडतो, नंतर मग मिटवायला येतो.
बघा, असं पण बोलतो ना असं पण बोलतो,
हा तो पोरगा.
असं पण बोलतो असं पण बोलतो बघा.
मग
मग ह्याच्यासाठी काय करायचं ऐकून घ्या, तुम्ही आणखीन काय करा, त्यांचे आई वडील असेल तर एकदा त्यांना भेटा.
हां. नाही, त्याचे आई वडील नाही, त्याचे दोन भाऊ आहेत. ते एक भाऊ जेलमध्ये खडी फोडतोय आणि एक भाऊ इकडे आहे, तो बाहेरची पोरं घेऊन येतो.
काय करतो तो?
तो गुंडागिरी करतो,
हम्म.
लोकांना छेडछाड, मारामारी. संध्या रात्री झाली की पिऊन बिऊन तराटून को कोणाच्या बी भांडणाला जायचा, कोण मारामारी करायचा यायचा.
कुठले आहेत ते? ते प्रॉपर कुठले आहेत?
ते ते इकडचाच आहे पण तो गुंड आहे पोरगा.
प्रॉपर मुंबईमधले आहेत का?
हा इकडे ठाण्यामधला.
ठाण्यामधले. बरं, काय करा तुम्ही, यांची तसं कंड जिरणार नाही, तुम्ही काय करा डायरेक्ट सी पी ऑफिसलाच जावा, मग तेव्हा ह्यांचं कंड जिरेल.
हां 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 हां.
हम्म, तेव्हा त्यांचं पूर्ण बरोबर यांचं गुडघा फोडत फोडतील तिथे बरोबर.
अच्छा.
हम्म. एक खालच्या पोलीस स्टेशनला जाऊन त्यांनी काय तुम्ही काय तुमच्या त्यांच्या माध्यमातून जेवढे केसेस गुन्हा दाखल काय ॲड करता करतील त्यांनी बरोबर.
हां
पण तुम्ही डायरेक्ट काय करा, भाऊ बोलल्यासारखं तुम्ही डायरेक्ट सी पी ऑफिसला जावा.
चालेल, मग तर ते जातो खाली, मिसेसला घेतो आणि जाऊन येतो तो.
हम्म. बिनधास्त जावा तिथे, कुठे काय सहकार लागलं मदत लागलं सांगा, तिथे मग तुम्हाला मदत करू.
हां.